Hello and welcome everyone once again in our yet another section of <clears throat> our twelfth standard boards exam lesson, electromagnetic induction. आणि ह्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनचा आजचा जो आपला सेशन जो होणार आहे तो आहे पार्ट टू. प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण electromagnetic induction म्हणजे बेसिक मध्ये काय आहे, तो आपल्या एक्झाम मध्ये किती मार्क्ससाठी आहे, त्यामध्ये किती टाईपचे क्वेश्चन्स पॉसिबल आहेत, ते आपण सॉल्व्ह कसे करणार असतो आणि त्याला डिफरंट डिफरंट वेज मध्ये आपण कसं एक्सप्रेस करू शकतो, हे सर्व आपण ऑलरेडी कंप्लीट केलेलं आहे. जे नवीन स्टुडंट आहे त्यांना मी रिकमेंड करेल की त्यांनी हा पार्ट टू चा व्हिडिओ बघण्याआधी पार्ट वन चा व्हिडिओ बघावा आणि then त्यानंतर हे पार्ट टू च्या व्हिडिओ करता डायरेक्टली येऊ शकता. जे स्टुडंट डायरेक्टली पार्ट टू बघणार आहे, ज्यांचा ऑलरेडी थोडाफार स्टडी झालेला आहे, ते डायरेक्टली ह्या पार्ट टू कडे जरी आले तरीही चालेल, त्यांनाही सर्व गोष्टी एकदम क्लिअर समजणार आहेत. सो आपण आणखी वेळ वेस्ट न करता डायरेक्टली आपण स्टार्ट करूया. आपला लेसन चालू आहे electromagnetic induction आणि ह्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनचा आजचा आपला सेक्शन आहे पार्ट टू, ज्यामध्ये मेनली आपण तीन डेरिव्हेशन जे आहेत हे तीन महत्वाचे डेरिव्हेशन कंप्लीट करणार आहोत. त्यापैकी पहिलं डेरिव्हेशन जो आहे, जो आपल्या टेक्स्टबुकमध्ये पॉइंट आहे, it is induction and the energy transfer. मग आता इंडक्शन म्हणजे काय आपल्याला ऑलरेडी माहिती आहे, that is electromagnetic induction, की जर कुठे मॅग्नेटिक फील्डमध्ये जर चेंज जर झाला आणि त्या मॅग्नेटिक फील्डमध्ये जर एखादी वायर, एखादा मटेरियल, एखादा कंडक्टर जर असेल तर त्यामध्ये करंट प्रोड्यूस होणार आहे, is the electromagnetic induction. आणि पुढे आहे एनर्जी ट्रान्सफर. मग आपल्याकडे असलेल्या ज्या different different form of energies ज्या आहे, ज्यामध्ये आपल्याला माहिती आहे लाईट एनर्जी आहे, हीट एनर्जी आहे, इलेक्ट्रिकल एनर्जी आहे, साऊंड एनर्जी आहे आणि वन्स अगेन मेकॅनिकल एनर्जी आहे. या एनर्जीज मध्ये काही पद्धतीचं जे ट्रान्सफर जे होणार आहे हे आपण इथे बघणार आहोत. सो हा इंडक्शन आणि एनर्जी ट्रान्सफर जो आहे यामध्ये जेव्हा electromagnetic induction नुसार करंट प्रोड्यूस होणार आहे, तो करंट ज्यासाठी आपण बेसिक काही इक्वेशन्स यूज करणार आहोत आपलं इक्वेशन जे आहे हे डेरिव्हेशन डिराईव्ह करण्यासाठी. आणि आपल्याला एक्झाम मध्ये क्वेश्चन जो विचारला जातो ह्या पर्टिक्युलर टॉपिक वरती, तो क्वेश्चन असा असेल, show that the work done in pulling a loop through a magnetic field appears as the heat energy in the loop. म्हणजे काय, तर आपल्याकडे एक मॅग्नेटिक फील्ड असणार आहे आणि त्या मॅग्नेटिक फील्डमध्ये आपण एक रेक्टँग्युलर लूप घेऊया. आता ह्या लूपला जर आपण पुल जर करणार आहोत, सो त्या लूपला पुल करण्यासाठी जे आपण वर्क डन करणार आहोत, which means आपण काहीतरी मेकॅनिकल एनर्जी अप्लाय करणार आहोत, ती मेकॅनिकल एनर्जी जी आहे ही त्या मॅग्नेटिक फील्डमध्ये कशी अपियर होणार आहे, appears as the heat energy in the loop. So पूर्ण कन्क्लुजन याचं असं आहे, आपल्याकडे एक युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड आहे, त्या फील्डमध्ये आपण एक रेक्टँग्युलर फ्रेम पुट करणार आहोत आणि आता ह्या रेक्टँग्युलर फ्रेमला जेव्हा आपण मॅग्नेटिक फील्डच्या बाहेर पुल करणार आहोत तर त्या फ्रेमला बाहेर पुल करण्यासाठी जे आपण मेकॅनिकल एनर्जी किंवा जे काही वर्क करणार आहोत त्या वर्कचं कन्व्हर्जन किंवा त्या एनर्जीचं ट्रान्सफर त्या लूपमध्ये ऍज अ हीट एनर्जी म्हणून प्रोड्यूस होणार आहे. हा आहे याचा सिंपल मिनिंग. आणि हे डेरिवेशन डिराईव्ह करण्यासाठी आपल्याला हे काही बेसिक इक्वेशन जे आहेत, मेनली पाच इक्वेशन हे यूज करायचे आहे. बाकी डेरिवेशनचा एक्झॅक्टली पार्ट जो आहे आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये बघूया. बट त्याआधी आपल्याला जसं इथे लिहिलं आहे की आपल्याला काही बेसिक इक्वेशन जे आहेत हे यूज करावे लागतील. सर्वात पहिलं बेसिक इक्वेशन आहे is Ohm's law, जो आपल्याला सांगतो व्होल्टेज, करंट आणि रेझिस्टन्स यांच्यामध्ये असलेला एक बेसिक रिलेशन जे इथे लिहिलेलं आहे E M F is equals to current into resistance. Then second basic equation जे आहे, जे आपण कालच्या कालच्या पार्ट वन मध्ये आपण बघितलं होतं की E M F in the loop, कोणताही मटेरियल वायर मॅग्नेटिक फील्डमध्ये जर मोशन मध्ये असेल किंवा मॅग्नेटिक फील्डची व्हॅल्यू जर चेंज जर झाली तर त्या वायरमध्ये प्रोड्यूस होणारा ईएमएफ आहे is the B L V. त्यापैकी बी जे आहे is the magnetic field, L जो आहे त्या वायरची लेंथ असेल आणि व्ही जी आहे त्या वायरला जेव्हा आपण मूव्ह करणार आहोत त्याची वेलॉसिटी असणार आहे. That is the E M F in the loop E is equals to B L V. त्यानंतर आणखी एक इक्वेशन आहे आपल्याकडे पॉवरचं. आणि रिमेंबर, हा पॉवर जो आहे आपला इलेक्ट्रॉनिक्स मधला पॉवर आहे. पॉवर जो आहे आपण थर्मोडायनॅमिक्स मध्ये किंवा मेकॅनिक्स मध्ये किंवा इव्हन इलेक्ट्रो इलेक्ट्रॉनिक्स मध्ये सुद्धा याचे मल्टिपल फॉर्म्युलेज आहेत. मेनली इथे दोन फॉर्म्युले दिसत आहेत आपल्याला. इथेही एक पॉवरचा फॉर्म्युला आहे, इथेही एक पॉवरचा फॉर्म्युला आहे. मग दोघांमध्ये डिफरन्स काय आहे? तर हा जो पॉवर आहे हा आहे आपल्या इलेक्ट्रॉनिक्स मधला आणि हा पॉवर जो आहे आपल्या मेकॅनिक्स मधला आहे. मग इलेक्ट्रॉनिक्स मध्ये पॉवरचा बेसिक फॉर्म्युला काय आहे? तर बेसिक फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे is E square upon R. E आहे इथे वन्स अगेन ईएमएफ आणि आर जो आहे त्या पर्टिक्युलर वायर किंवा त्या मटेरियलचा रेझिस्टन्स असणार आहे. That is the power. आणि इथे असलेला हा पॉवर जो आहे हा आहे आपल्या मेकॅनिकल किंवा एनर्जी मधला किंवा मेकॅनिक्स मधला power is equals to F into V. या ठिकाणी एफ जो आहे हा आहे फोर्स आणि व्ही जे आहे is once again velocity असणार आहे. सो आणखी एक पॉवरचा फॉर्म्युला. आणि इथे नंबर फोर जो आहे इथे लिहिलेला आहे magnetic force on the wire. म्हणजे कोणतीही वायर जर आता ती करंट कॅरिंग जर असेल, जर आपल्याकडे एखादी वायर आहे ऑफ लेंथ एल ज्याच्यामधनं I अमाऊंटचा करंट पास होत असेल आणि ती बी इतक्या मॅग्नेटिक फील्डमध्ये जर असेल तर त्यावरती एक फोर्स एक्सपिरियन्स होणार आहे, ज्या फोर्सचा फॉर्म्युला आहे F is equals to B L into I.
हा पर्टिक्युलर फॉर्म्युला जो आहे, आपल्याकडे एक सेपरेट लेसन आहे magnetic effect of electric current, या लेसन मध्ये आपण हा फॉर्म्युला डिराईव्ह करणार आहोत. फॉर नाव या लेसन साठी आपण हा फॉर्म्युला डायरेक्टली यूज करणार आहोत. सो एवढी सर्व जर आपल्याकडे बेसिक इन्फॉर्मेशन जर असेल तर हा चार मार्काचा क्वेश्चन जो आहे हा एक्स्ट्रीमली इझी आहे. आपण डायरेक्टली स्टार्ट करूया की ह्या क्वेश्चनचा आन्सर जे आहे हे आपल्या बोर्ड एक्झाम मध्ये एक्झॅक्टली कसं एक्सपेक्टेड आहे, त्या एक्सपेक्टेशन मध्ये आपण कोणत्या कोणत्या ठिकाणी काही चेंजेस आपल्यासाठी अलाव आहेत आणि कोणत्या ठिकाणी चेंजेस अलाव नाहीये. वन्स अगेन प्रत्येक इंडिव्हिज्युअल स्टेपला मार्क्स कुठे मिळणार आहेत, त्यापैकी डायग्राम, त्याचं एक्सप्लेनेशन आणि फॉर्म्युले हे सर्व आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया. सो पुन्हा एकदा आपला पॉइंट चालू आहे induction and the energy transfer, आणि एक्झाम मध्ये क्वेश्चन असा असेल, show that work done in pulling a loop through a magnetic field appears as a heat energy in the loop. So आपण आपलं डेरिवेशन जे आहे हे डेरिवेशन पुढे स्टार्ट करूया. सो आपल्याला जसं क्वेश्चन मध्ये लिहिलं होतं की आपल्याकडे एक मॅग्नेटिक फील्ड जी आहे ही असायला हवी. सो आपण ड्रॉ करूया, आपल्याकडे एक मॅग्नेटिक फील्ड आहे. ही मॅग्नेटिक फील्ड जी आहे ही कशी असायला हवी, तर ही मॅग्नेटिक फील्ड असायला हवी युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड. मग युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड म्हणजे काय असेल की इथे असलेले हा मॅग्नेटिक फील्ड जे आहे त्याची मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन प्रत्येक सेपरेट सेपरेट पॉइंटला त्याच्या व्हॅल्यूज सेम असायला हव्या. याला बोलतो आपण युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड. आता ह्या युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड मध्ये आपण काय करणार आहोत, तर आपण कन्सिडर करणार आहोत एक पर्टिक्युलर फ्रेम ऑफ वायर. जसं क्वेश्चन मध्ये आहे की आपल्याला शो करायचं आहे की आपल्याकडे एक वायर आहे आणि ह्या वायरला जर आपण ह्या मॅग्नेटिक फील्डच्या बाहेर जर पुल जर करणार आहोत तर आता यावरती इंडक्शन आणि हीट एनर्जी ट्रान्सफर हा आपल्याला पर्टिक्युलर पॉइंट प्रूव्ह करायचा आहे. सो आपल्याकडे ही जी रेक्टँग्युलर फ्रेम आहे त्या रेक्टँग्युलर फ्रेमला आपण नाव देऊया, let's say नाव असं देऊयात आपण ए बी सी आणि डी. यापैकी ह्या रेक्टँग्युलर फ्रेमचा ही जी साइड आहे ए बी त्याची लेंथ आपण कन्सिडर करूया एल, आणि आपल्याकडे ही एडी साइड जी आहे त्यापैकी आपल्या मॅग्नेटिक फील्डमध्ये जेवढी लेंथ आहे त्या लेंथला आपण रिप्रेझेंट करणार आहोत एक्स ह्या लेंथने. सो आता ह्या पर्टिक्युलर पॉइंट पर्यंत आपल्याला ह्या डायग्रामचं जर एक्सप्लेनेशन जर द्यायचं असेल तर ते एक्सप्लेनेशन कसं असेल, तर आपण इथे जसं कालच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की डेरिवेशनचा स्टार्ट जो आहे आपण पहिला पॉइंट कन्सिडर पासून करणार आहोत. सो आपण कन्सिडर करणार आहोत consider a uniform magnetic field. आपल्याकडे आहे युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड.
आता ही युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड एक्झॅक्टली कशी आहे किंवा ही मॅग्नेटिक फील्ड एखाद्या मॅग्नेटने प्रोड्यूस केली आहे की करंट कॅरिंग कंडक्टरने प्रोड्यूस केली आहे, त्याचं डायरेक्शन कोणत्या साईडला आहे, लेफ्ट हँड साईडला आहे, राईट हँड साईडला आहे, किंवा इथे ही जी प्लेन जी आहे ह्या प्लेनला परपेंडिक्युलर आहे किंवा जर आता परपेंडिक्युलर जर आहे तर ते आउटवर्ड डायरेक्शनला आहे किंवा इनवर्ड डायरेक्शनला आहे, हे जर तुम्हाला एक्सप्लेन करता आलं तर वेल अँड व्हेरी गुड. जर एवढं डिटेलमध्ये नसेल समजत तर आपण आपलं डेरिवेशन एकदम सिंपल सिंपल ठेवूया आणि इथे आपण असं लिहिणार आहोत, consider a uniform magnetic field of induction of induction capital B bar. आणि जर आपल्याला त्याचं एक्सप्लेनेशन जर जास्त सांगता येत नसेल, आपण सिम्पली असं बोलणार आहोत as shown in the diagram, as shown in the diagram. ठीक आहे, या डायग्रामचं एक्सप्लेनेशन सर्वात सिम्पलेस्ट वे मध्ये आपण असं लिहू शकतो. यापेक्षा आणखी सिम्पल वे या डायग्रामला एक्सप्लेन करण्यासाठी आपल्याकडे पॉसिबल नाही. This is the easiest way. Then second point जो आहे यामध्ये आपण कन्सिडर करणार आहोत लेट. आपण काय घेणार आहोत, आपण एक रेक्टँग्युलर फ्रेम घेणार आहोत. सो आपण घेऊया let a rectangular frame of wire, rectangular frame of wire आणि त्या वायरला नाव दिलं आहे आपण ए बी सी आणि डी. वन्स अगेन आपल्याला इथे ही जी वायर जी घेतली आहे त्याचं एक्सप्लेनेशन द्यायचं आहे. आता जर तुम्हाला इथे एक्सप्लेन करता येत असेल की ही रेक्टँग्युलर फ्रेम जी आहे याचं ओरिएंटेशन कसं आहे irrespective to the magnetic field, magnetic field आणि इथे जी आपण वायर जी यूज केली आहे त्या वायरची प्लेन हे एकमेकांना पॅरलल आहे, परपेंडिक्युलर आहे, हे जर सांगता आलं वेल अँड व्हेरी गुड. जर नाही सांगता येत असेल तुम्हाला तर आपण डायरेक्टली असाच पॉइंट ठेवणार आहोत, let a rectangular frame of wire A B C D is placed. याला आपण काय केलं आहे, प्लेस्ड केलं आहे कुठे, in a magnetic field, in a magnetic field. असं ह्या पर्टिक्युलर वायरचं एक्सप्लेनेशन आपण दिलं तरीही चालेल. सो आपण ह्या पर्टिक्युलर पॉइंट पर्यंत असं बघितलं आहे की आपल्याकडे आहे एक uniform magnetic field capital B bar. या मॅग्नेटिक फील्ड मध्ये आपण एक वायर प्लेस केली आहे ए बी सी डी आणि ह्या वायरलाही आपण ह्या मॅग्नेटिक फील्ड मध्ये प्लेस केलं. जसं आपल्याला डायग्राम मध्ये इथे दिसत आहे की ह्या रेक्टँग्युलर फ्रेमचा काही पार्ट जो आहे हा मॅग्नेटिक फील्डच्या आतमध्ये आहे आणि काही पार्ट जो आहे ह्या मॅग्नेटिक फील्डच्या बाहेर आहे. तर ह्या मॅग्नेटिक फील्डमध्ये आपल्या रेक्टँग्युलर फ्रेमचा किती पार्ट जो आहे हा मॅग्नेटिक फील्डमध्ये आहे हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. सो आपण इथे नंबर थ्री चा पॉइंट देऊया. यामध्ये आपण असं लिहूया, the part or the area of the wire inside or in the magnetic field असं बोललं तरी चालेल. Inside a magnetic field is, आणि तो एरिया जो आहे आपण बघूया एक्झॅक्टली कसं लिहिणार आहोत आपण. एरियाला आपण ए ने रिप्रेझेंट करूया. सो आपल्याकडे ह्या पर्टिक्युलर पॉइंट पर्यंत जी वायर आहे ती आहे आपल्या मॅग्नेटिक फील्डमध्ये. मग ह्या पर्टिक्युलर सेक्शनचा एरिया कसा कॅल्क्युलेट करणार आहोत आपण? एरिया कॅल्क्युलेट करणार आहोत लेंथ इंटू ब्रेड्थ. सो आपल्याकडे एरिया येणार आहे एल इंटू एक्स. हा असेल आपल्याकडे सर्वात बेसिक फॉर्म्युला एरियासाठी. Then आपण हेच इक्वेशन जे आहे आणखी पुढे सिम्प्लिफाय करणार आहोत आपल्या फोर्थ स्टेपमध्ये, जे आपण आपल्या नेक्स्ट स्लाइड वरती बघूया. सो आपण आतापर्यंत ह्या पॉइंटला आलो होतो की आपण एरियाची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली होती एल इंटू एक्स. नाव आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे की आता ही जी रेक्टँग्युलर फ्रेम ऑफ वायर जी आहे, आता जर ह्या वायरवरती आपण जर एक आउटवर्ड डायरेक्शनने जर फोर्स जर अप्लाय जर केला तर आता ही जी वायर जी आहे या वायरमध्ये इंडक्शनच्या प्रोसेसनुसार करंट प्रोड्यूस होणार आहे. त्या करंटचं डायरेक्शन जे आहे आपण ह्या डायरेक्शन कन्सिडर करूया की आपल्याकडे ही जी फ्रेम जी आहे त्यामध्ये या क्लॉकवाईज डायरेक्शनने करंट पास होणार आहे. नाव करंट जो आहे हा एक मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस करेल आणि त्या मॅग्नेटिक फील्ड आणि ओरिजिनल मॅग्नेटिक फील्डमध्ये आता काहीतरी इंटरॅक्शन होणार आहे. आणि आपल्याला हे डेरिवेशन डिराईव्ह करण्यासाठी आपण सुरुवातीला जे काही बेसिक फॉर्म्युले जे आपण यूज करणार होते आपण ते यूज करूया. सो आपल्याकडे ईएमएफ साठी फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, E M F is equals to B L into V. Now आणि आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे इथे पॉवर. सो आपल्याकडे हा जो पॉवर जो आहे यासाठी आपण हे इक्वेशन यूज करूया B L V upon resistance. So remember, आपण डेरिवेशन डिराईव्ह करत असताना आपण असं डिसाईड केलं आहे की आपल्याकडे हे जे डेरिवेशन जे आहे आता ह्या पर्टिक्युलर फ्रेम मध्ये आता जो इंडक्शननुसार करंट आणि ईएमएफ जो प्रोड्यूस झाला आहे त्या ईएमएफ साठी आपण इक्वेशन लिहूया. आपल्याकडे आहे ईएमएफ साठीचं equation E M F is equals to B L into V. Once again हे ईएमएफ चं इक्वेशन जे आहे आपण ह्या एरियावरूनच कॅल्क्युलेट केलेलं आहे. ज्या स्टुडंट्सला ही E M F is equals to B L V ची व्हॅल्यू एक्झॅक्टली कशी आली आहे ही जर समजत नसेल तर आपण ह्या एरियावरनं ईएमएफ चं इक्वेशन जे आहे हे डिराईव्ह करणार आहोत. बट रिमेंबर, आपल्याला हे डेरिवेशन जे आहे हे चार मार्कसाठी आहेत आणि ऑलरेडी हे खूप मोठं डेरिवेशन आहे. सो आपण ट्राय करणार आहोत की जे आपल्याला इक्वेशन्स ऑलरेडी माहिती आहे ते आपण डायरेक्टली यूज करावे आणि प्रत्येक इंडिव्हिज्युअल फॉर्म्युला डिराईव्ह करण्याची इथे आवश्यकता नाही. बट स्टील इथे एवढा एक फॉर्म्युला आपण डिराईव्ह करूया.
सो आपल्याला माहिती आहे, इथे जो फ्लक्स जो प्रोड्यूस होणार आहे त्याचा फॉर्म्युला असतो magnetic field times the area. Now एरियाची value आपण पुट करूया एल इंटू एक्स. ही झाली आपली फ्लक्सची व्हॅल्यू. Then आपल्याला फॅराडेजचे लॉज जे आहे त्या लॉज नुसार प्रोड्यूस झालेल्या ईएमएफ साठी आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, it is d phi upon d t. आणि इथे आपल्याकडे फ्लक्सची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे, which is B L into X. आणि ह्या केसमध्ये जर आपण हे डेरिव्हेटिव्ह जर सॉल्व्ह जर केलं तर आपल्याला पुन्हा एकदा बी एल जो आहे हे कॉन्स्टंट असतील आणि डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम जो आहे याला आपण रिप्रेझेंट करणार आहोत वेलॉसिटीने. सो वन्स अगेन आपलं ईएमएफ साठी इक्वेशन येणार आहे E M F is equals to B L into V. Now finally इथे ह्या पर्टिक्युलर प्रोसेसमध्ये जो पॉवर जो प्रोड्यूस झालेला आहे, रिमेंबर इलेक्ट्रॉनिक्स मधला पॉवरचा फॉर्म्युला यूज करणार आहोत आपण आणि इथे पॉवर साठी इक्वेशन जे आहे हे आपण डिराईव्ह करणार आहोत. सो पहिल्या स्लाइड मध्येच आपण पॉवर साठी जो फॉर्म्युला यूज करणार आहोत तो आपण लिहिलेला आहे, is the E square upon R. हा फॉर्म्युला आपण यूज करूया आणि आपलं डेरिवेशन जे आहे आपण पुढे कंटिन्यू करूया. सो आपल्याकडे आहे E square upon R. So power remains as it is. इथे ईएमएफ ची व्हॅल्यू जर आपण ही व्हॅल्यू पुट जर केली, which is B L V, आणि रिमेंबर त्याचा स्क्वेअर होतो आहे, तो प्रत्येक टर्म जी आहे याचा इथे स्क्वेअर होईल आणि डिनॉमिनेटरला बाकी राहणार आहे आपल्याकडे रेझिस्टन्स आर. आणि आपल्याकडे पॉवर साठी हे पर्टिक्युलर इक्वेशन जे आहे हे डिराईव्ह झालेलं आहे. याला बोलूयात आपण इक्वेशन नंबर वन. आता पॉवर साठीच आपलं इक्वेशन जे आहे हे रेडी झालेलं आहे. हे इक्वेशन आपण इंडक्शनच्या प्रोसेसने कॅल्क्युलेट केलेलं आहे. आता आपल्याला डिराईव्ह करायचं आहे की ह्या इंडक्शन मधला पॉवर आणि आपला मेकॅनिक्स मधला आणि हीट एनर्जीचा जो पॉवर जो आहे या दोघांच्या व्हॅल्यूज एक्झॅक्टली सेम असायला हव्या. सो पुन्हा एकदा मी पहिल्या स्लाइडवर घेऊन जातो आणि आपण कोणते फॉर्म्युलेज यूज करणार आहोत आपण इथे हे बघूया. सो आता आपण फॉर्म्युला यूज करणार आहोत magnetic force on the wire. लक्षात ठेवा, हा फॉर्म्युला आहे बी एल इंटू I आणि इथे पॉवर साठी आपण फॉर्म्युला यूज करणार आहोत F is equals power is equals to F into velocity. So let's see आपलं इक्वेशन कसं डिराईव्ह होईल. सो आता आपल्याकडे ही जी रेक्टँग्युलर वायर जी आहे, जसे इथे दिसत आहेत की आपण ह्या डायरेक्शनने फोर्स अप्लाय केला होता, त्यामुळे आपली ही जी रेक्टँग्युलर फ्रेम जी आहे त्यामध्ये क्लॉकवाईज डायरेक्शनने करंट पास होतो. तो जो करंट जो पास होतो आहे त्याला रिप्रेझेंट करूयात आपण. आय अमाऊंटचा करंट जो आहे आपल्या रेक्टँग्युलर फ्रेम मधनं पास होणार आहे. त्यामुळे ही जी वायर जी आहे एक मॅग्नेटिक फोर्स एक्सपिरियन्स करेल, त्या फोर्सलाही आपण इथे रिप्रेझेंट करूया. सो ह्या डायरेक्शनने एक फोर्स अलाव होणार आहे, that is F one consider करूया. या डायरेक्शनने आणखी एक फोर्स प्रोड्यूस झालेला आहे is F two. ह्या डायरेक्शन मध्ये आणखी एक फोर्स प्रोड्यूस झालेला आहे is F three. आणि ह्या डायरेक्शनचा फोर्स जो आहे तो आपण बघूया. सो आता प्रोसेस अशी आहे की आपल्याकडे हे जे एफ वन, एफ टू आणि एफ थ्री जे आहे हे मॅग्नेटिक फील्ड मध्ये आहे, त्यामुळे त्यांच्यावरती मॅग्नेटिक फोर्स जो आहे हा अप्लाय होईल किंवा ते मॅग्नेटिक फोर्स एक्सपिरियन्स करतील. बट he ji side जी आहे सीडी ही तर मॅग्नेटिक फील्ड मध्येच नाहीये, त्यामुळे ती साइड जी आहे कोणताही फोर्स एक्सपिरियन्स करणार नाही. सो आता ही एफ वन आणि एफ टू जे आहे because exactly opposite direction मध्ये आहे ते एकमेकांना कॅन्सल आउट करतील आणि आपल्याकडे असलेली जी वायर जी आहे त्यावरती हा एफ थ्री मॅग्निट्यूडचा फोर्स जो आहे हा अप्लाय होणार आहे. सो इथेच मी लिहितो की आपल्याकडे हा एफ थ्री फोर्स जो आहे हा फोर्स असणार आहे मॅग्नेटिक फोर्स, जो आपण पहिल्या स्लाइडमध्ये लक्षात ठेवला होता, ज्याचा फॉर्म्युला असणार आहे B L into I. So आपल्याकडे इथे जो पर्टिक्युलर फॉर्म्युला आहे एफ थ्री साठी तो आहे B is the magnetic field, L is the length of the section A B and I is the current passing through the wire. आपल्याकडे हा पर्टिक्युलर फॉर्म्युला जो आहे हा आलेला आहे. सो आता आपल्याकडे असलेला हा एफ थ्री चा फॉर्म्युला जो आहे आपण आपल्या पॉवरच्या फॉर्म्युल्यामध्ये यूज करणार आहोत आणि let's see तो पॉवरचा फॉर्म्युला आणि इथे आपण पॉवरचा जो फॉर्म्युला डिराईव्ह केलेला आहे हे एकमेकांशी मॅच होणार आहे किंवा नाही. सो आता आपल्याकडे फोर्स साठी आपण इक्वेशन लिहिला होता, आपल्याकडे इक्वेशन आलं होतं is the B L times the I. Now पुन्हा एकदा पहिल्या स्लाइडवर आपण आणखी एक फॉर्म्युला यूज करणार आहोत, आपला ओहम्सचा लॉ, ज्यामध्ये आपल्याला माहिती आहे करंट जो आहे त्या करंटचं इक्वेशन आहे ईएमएफ अपॉन रेजिस्टन्स. ही व्हॅल्यू आपण इथे जो करंट जो आहे या ऐवजी आपण पुट करूया. सो आपला फोर्सचा फॉर्म्युला कसा सिम्प्लिफाय होईल, force is equals to B L remains as it is आणि करंट जो आहे याला आपण रिप्लेस करणार आहोत ईएमएफ अपॉन रेजिस्टन्स. मग पुन्हा एकदा आपल्याला ऑलरेडी ईएमएफ साठी फॉर्म्युला इथे माहिती आहे which is the B L V. हा जर फॉर्म्युला आपण इथे जर पुट जर केला, let's say आपलं फोर्स साठी इक्वेशन कसं डिराईव्ह होईल. सो आपल्याकडे हा बी एल अपॉन आर जो आहे याला आपण ऍज it is ठेवूया आणि ईएमएफ ची जी टर्म आहे बी एल व्ही आपण इथे पुट करूया. सो आपल्याकडे आहे B L into V. So ह्या फोर्सच्या इक्वेशन मध्ये बी ची टर्म दोन वेळेस आहे आणि लेंथची ही टर्म दोन वेळेस आहे, तर यांचा स्क्वेअर होणार आहे आणि आपल्याकडे फोर्स साठी जे इक्वेशन जे बाकी राहणार आहे Force is equals to आपल्याकडे इक्वेशन आहे B square L square V upon R. हे जे इक्वेशन आहे हे इक्वेशन बाकी राहिले. नाव वन्स अगेन आपल्या मेकॅनिक्स मध्ये जो पॉवर जो आहे त्या पॉवरचा फॉर्म्युला आपण यूज करणार आहोत, ज्याला आपण ऑलरेडी पहिल्या स्लाइडमध्ये लिहिला आहे फिफ्थ नंबरला, power is equals to force into velocity. So हा फॉर्म्युला आपण यूज करूया. इथे आहे power is equals to force into velocity. Power remains as it is, velocity remains as it is. फोर्सचा हा फॉर्म्युला आपण इथे पुट करूया. फॉर्म्युला आहे B square L square V upon R आहे. So power is equals to B square remains as it is, L square as it is राहील आणि व्ही आणि व्ही जो आहे हे बनणार आहे व्ही स्क्वेअर अपॉन डिनॉमिनेटरला आहे आर. याला बोलूयात आपण इक्वेशन नंबर टू. आणि इथे पॉवर जो आपला इंडक्शन मध्ये प्रोड्यूस झालेला आणि इथे पॉवर जो आपल्या वर्क डन आणि हीट एनर्जीमुळे प्रोड्यूस झालेला पॉवर, या दोघांचे फॉर्म्युलेज एक्झॅक्टली सेम आहे. देअरफॉर आपण असं कन्क्लूड करू शकतो की work done in pulling a loop through the magnetic field appears as the heat energy in the loop. म्हणजे आता आपल्याकडे ह्या पर्टिक्युलर केसमध्ये आपल्या वायरवरती फक्त हा एफ थ्री हा एवढाच फोर्स अप्लाय होतोय, पण त्या फोर्सला कॉम्पेन्सेट करण्यासाठी किंवा बॅलन्स करण्यासाठी आपण ह्या डायरेक्शनने एक फोर्स अप्लाय करणार आहोत. आणि न्यूटनच्या थर्ड लॉ नुसार हा एफ थ्री आणि आपण अप्लाय केलेला हा फोर्स दोघेही इक्वल आणि अपोजिट डायरेक्शनमध्ये आहे, तर आपण त्यासाठी डायरेक्टली एफ थ्री चा फॉर्म्युला यूज करू शकतो आपल्या ह्या नेक्स्ट स्लाइडमध्ये. सो इथे आपण F is equals to B L into I असा आपण यूज केलेला होता. सो वन्स अगेन इथे हे इक्वेशन नंबर वन आणि इक्वेशन नंबर टू वरून आपलं डेरिवेशन जे आहे हे या ठिकाणी डिराईव्ह झालेलं आहे. सो आता हे डेरिवेशन जे आहे आपल्या बोर्डच्या एक्झाममध्ये चार मार्कासाठी पॉसिबल आहे. मग हे चार मार्कचं डिस्ट्रीब्युशन जे आहे ह्या डेरिवेशन मध्ये एक्झॅक्टली कसं असणार आहे आपण ते बघूया. सो आपलं डेरिवेशन जे आहे ह्या पॉइंट पासून स्टार्ट झालेलं आहे आणि ह्या डेरिवेशन साठी डायग्राम इम्पॉर्टंट आहे. सो आपल्याकडे ही डायग्राम आणि ह्या डायग्रामचं जे एक्सप्लेनेशन जे आहे या पर्टिक्युलर स्टेप पर्यंत आपल्याला एक मार्क मिळणार आहे. Then त्यानंतर नेक्स्ट स्लाइड वरती नेक्स्ट स्लाइड वरती आपल्याकडे हे ईएमएफ चं इक्वेशन डिराईव्ह करण्यासाठी पुन्हा एकदा आपण कन्सिडर करूया. आपल्याला एक मार्क आहे ह्या स्टेपला. Then आपल्या इलेक्ट्रॉनिक्स मध्ये पॉवर कॅल्क्युलेट करण्यासाठी आणखी एक मार्क आणि फायनली मेकॅनिक मध्ये प्रोड्यूस झालेला पॉवर कॅल्क्युलेट करण्यासाठी एक मार्क, असे टोटल चार मार्कचं डिस्ट्रीब्युशन जे आहे ह्या पर्टिक्युलर डेरिवेशन साठी आहे.
आता यामध्ये जर काही स्टुडंटने काही स्टेप जर स्किप जर केला, फॉर एक्झाम्पल त्यांनी ईएमएफ चा हा जो इक्वेशन आहे E is equals to B L V हा जर डायरेक्टली जर यूज केला असेल, वन्स अगेन त्यांचा हा एक मार्क जो असेल हा या डेरिवेशन मधनं कट होणार आहे. ऑल्सो जर त्यानंतर त्यांनी डायरेक्टली हा पॉवरचा फॉर्म्युला यूज केला आणि डायरेक्टली हा सुद्धा पॉवरचा फॉर्म्युला जर यूज जर केला आणि त्या खाली जर त्यांनी स्टेटमेंट जर लिहिलं की therefore from equation number one and equation number two the work done in pulling a wire is appeared as the heat energy, तर ह्या डेरिवेशनला because त्याने डायग्राम ड्रॉ केले आहे आणि त्याचं एक्सप्लेनेशन आहे एक मार्क आणि हे दोन पॉवरचे फॉर्म्युले लिहिले आहेत त्याने, त्यामुळे ऍडिशनल दोन असे टोटल तीन मार्क्स त्याला मिळणार आहे. सो रिमेंबर, आपल्याला डेरिवेशन लिहिण्यासाठी या ठिकाणी टोटल चार मार्काचा क्वेश्चन आहे, तर तो आपल्या जी अँसर शीट जे असणार आहे त्यामध्ये मिनिमम एक पेज आणि त्यानंतर हाफ पेज इथपर्यंत ते डेरिवेशन कंपल्सरी जायला हवं आणि ते जाणार पण आहे because आपलं डेरिवेशन जे आहे हे तेवढं मोठं आहे. आणि हे डेरिवेशन लिहित असताना वन्स अगेन इन बिटवीन आपल्याला काही स्टेटमेंट जे आहे हे स्टेटमेंट्स यूज करायचे आहे. मग ते एक्झॅक्टली कोणते स्टेटमेंट्स आहेत आणि ते आपण कुठे आणि कसे यूज करणार आहोत आपण ते बघूयात. सो जेव्हा आपण हा पॉवरचा फॉर्म्युला यूज करणार आहोत, इथे आपण ऑलवेज लिहिणार आहोत that we know we know power असं आपल्याला एक छोटस स्टेटमेंट जे आहे इथे मेन्शन करावं लागेल. ऑल्सो हा जो फोर्स जो आहे हा फोर्स मॅग्नेटिक फोर्स आहे. सो आपल्याला इथे पर्टिक्युलरली एक पॉइंट टाकून असं मेन्शन करावं लागणार आहे या ठिकाणी that the magnetic force experience by the wire A B is given by, आणि then आपल्याकडे हे पर्टिक्युलर इक्वेशन अशा पद्धतीने आपण सिम्प्लिफाय करणार आहोत. सो हे डेरिवेशन्स कंप्लीट झाल्यानंतर इन बिटवीन हे छोटे छोटेसे पॉइंट जे आहेत हे त्याला एक डेरिवेशनचा कम्प्लीट लुक देणार आहेत आणि अशा पद्धतीने आपलं हे जे डेरिवेशन जे आहे हे चार मार्कसाठी कंप्लीट झालेलं आहे.